प्रीतम दादा आगे बढ़ो, प्रीतम दादा आगे बढ़ो. हे विजयाचं रणशिंग, हा तुतारीचा आवाज उत्साहाचा, आनंदाचा आणि आमच्या कार्यक्षम कार्यकर्त्यांच्या कार्याचा.
सर्व थोर पुरुषांना अभिवादन करून आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब, आदरणीय जनार्दन भगत साहेब, आदरणीय वाजेकर साहेब यांना देखील अभिवादन करून मी काल जसं लावरे तो व्हिडिओ केला, आज काय तसं करत नाही आहे आज, कारण रोज रोज ते चांगले दिसत नाही. आज आपण शहरामध्ये मीटिंग घेतोय. खारकोपर म्हटलं की आमचे पहिले 7 गावं, 7 गावांची जत्रा आठवल्याशिवाय आम्हाला राहत नाही. आणि आत्ता या जत्रेत सामील व्हायला माझ्या भारताच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे नागरिक आलेत, त्यांचं देखील एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण कौतुक केलं पाहिजे. मी येणारे मुख्य मुद्द्यांवर जे काल जसे बोललो तशी आज इथली परिस्थिती तुमच्या पुढे थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवात झाली लोकल ट्रेनला 1.5 वर्षापूर्वी. Kharkopar railway station, Bamandongri railway station इथे आम्ही काही दिवसापूर्वी गेलो. टॉयलेट एकदम मस्त बांधले होते, परंतु पाणीच नाही. महिलांची कंप्लेंट आली आणि त्याच्यात आम्ही तिथे गेलो. आम्ही पुढच्या 7 दिवसात पाणी चालू केलं, जे 1.5 वर्ष बंद होतं. आणि महिलांनी एवढ्या जोरात आमचं स्वागत केलं. परंतु तिथे गेल्यावर आम्हाला दुसरी अडचण निर्माण झाली. तिथे गेल्यावर जे एस्केलेटर असतात ना, स्वयंचलित जिने, ते हे स्वयंचलित जिने देखील तिथे 1.5 वर्षापासून पडले होते. म्हणजे ट्रेन चालू झाली तेव्हापासून हे पडले होते. म्हणजे वॉरंटी त्याची एक वर्षाची वॉरंटी देखील गेली, तसेच पडले होते. सिडकोकडे तिथूनच फोन केला, शेका पक्षाच्या भाषेत जरा बोललो. पुढच्या 1.5 महिन्यात आता ते हे जिने चालू झालेत ना, हे आपल्या शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांमुळे जिने चालू झालेत.
तिसरी अडचण, तिथे गेलो, लोकल ट्रेन जस्ट दुपारची वेळ होती, 3:30-4ची वेळ होती. भरपूर लहान मुलं शाळेच्या बॅगा घेऊन ट्रेनमधनं उतरताना बघितली. बरीचशी मुलं होती, मुलं मुली लहान होती, त्याच्यात मध्यम 7वी 8वीची, 5वी 6वीची. विचारलं, अरे शाळा किती वाजता सुटते? 4:30ची गोष्ट होती. म्हणे 3 वाजता. कुठून आलास? तर म्हणे नेरूळवरनं. एक जण मानखुर्दवरनं, पण त्याच्यात बरेच जण होते. तर बरं, मग 4:30 नेरूळवरनं इथे यायला तुला एवढा वेळ का? तर म्हणे दादा ट्रेन एक एक तासांनी असते. आता जर ही परिस्थिती अशी असेल तर ह्याच्यावर काय लक्ष द्यायला पाहिजे? मग माझ्या मनात आलं, अरे जर या लहान मुलांचं असेल तर सेम ऑफिसची पण वेळेची अशीच भानगड इथे असेल. म्हणजे सकाळच्या किमान 2-3 फेऱ्या वाढवल्या पाहिजे, संध्याकाळी शाळा आणि ऑफिसेस जेव्हा सुटतात त्यावेळी 2-3 फेऱ्या वाढवल्या पाहिजे. आता ही मीटिंग आम्ही 2-3 वेळा केली. गेलो रेल्वे ऑफिसला, तिथे आम्ही सगळी मंडळी आम्ही गेलो, त्यांना सांगितलं. परंतु रेल्वेचा कायदा थोडा कडक असतो. कडक म्हणजे की त्यांची प्रोसेस असते. या प्रोसेसमध्ये आम्हाला त्यांनी पुढच्या 1.5-2 महिन्याच्या आतमध्ये ही प्रोसेस कंप्लीट होईल सांगितले आणि या फेऱ्या वाढतील, ह्या देखील शेका पक्षामुळे वाढतील, हे देखील तुम्हाला मी सांगू इच्छितो. या ज्या मूलभूत गरजा आहेत, नागरिक तुमच्याकडनं काय मागतात? काही मागत नाही. त्यांना रस्ता, पाणी, स्वच्छता हेच सगळं पाहिजे असतं आणि या सुविधा ज्या दिल्या आहेत या पाहिजे असतात. नंतर फेरीवाले जे आता आपल्याला रस्त्यावर दिसतात, फेरीवाले काही त्याच्यात बिचारे आपले अपंग देखील, अपंग बांधव देखील तिथे स्टॉल मांडून आहेत. तुम्हाला माहिती आहे का, सेक्टर 2, 5 आणि 19ला स्टॉल बांधून रेडी आहेत. हे स्टॉल मला वाटतं 1.5-2 वर्ष झालेली आहेत. हे स्टॉल बांधून रेडी आहेत, परंतु अजूनपर्यंत या फेरीवाल्यांना काही स्टॉल द्यायला ही सिडको मागत नाहीये. हे आमदारांचं काम नाहीये की बाबा 2 वर्ष बिल्डिंग किंवा स्टॉल रेडी आहेत, ते सुद्धा तसेच या एस्केलेटर सारखे खराब होणार. मग आता पुढच्या या दिवसात उद्या जर संधी मिळाली, ती मिळेलच, ती मिळाल्यानंतर हे कसे प्रश्न मार्गी लागत नाही हेच मी बघतो. नंतर तिसरा प्रश्न माझ्या पुढे, जो पोस्ट ऑफिस, आता एवढी लोकसंख्या इथे लाखोनी वाढली आहे, 52,000 फक्त मतदान आहे, परंतु लाखोनी लोकसंख्या इथे नागरिक भारताच्या कानाकोपऱ्यातून राहायला आले. पोस्ट ऑफिसची खूप गरज आहे. पोस्ट ऑफिससाठी सिडको जागा देत नव्हती. आम्ही सेक्टर 8ला प्लॉट नंबर 54 शेतकरी कामगार पक्षाच्या पत्रावर हे सँक्शन करून घेतलं. पुढच्या काही दिवसात त्याचं काम चालू होईल.
पाचवी गोष्ट, इथे स्मशानभूमी ही प्रत्येक गावागावात आपल्या स्मशानभूमी आहेत, परंतु आपल्या इथे नागरिक आलेले आहेत, स्मशानभूमीचा उपयोग होऊ नये, परंतु शेवटी जो माणूस येतो तो जातो, ती स्मशानभूमीची गरजच आहे. तुम्हाला सांगतो, जिथून आपण या अटल सेतूवरनं उतरतो सेक्टर 14ला ही स्मशानभूमी दिसते नवीन, तिथे तुम्हाला ही शेतकरी कामगार पक्षामुळेच आली. कुठलंही पद नाही, काही नाही, फक्त ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्ही सिडकोत गेलो, सिडकोतून या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आज स्मशानभूमी कार्यान्वित आहे. सहावी गोष्ट तुम्हाला सांगतो, हे आमच्या मनातली गोष्ट, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातली गोष्ट की इथे आता शाळांमध्ये जातो, कुठेच लायब्ररी दिसत नाही. आजकाल पुस्तक वाचन हे राहिलं नाही, सगळ्यांकडे मोबाईल आहे, सगळ्यांकडे टॅब आहे, त्याच्यातच लहान मुलं देखील त्याच्यातच सगळे बघतात. आम्ही सेक्टर 17ला लायब्ररी स्वतःच्या हिमतीवर चालू केली, आज ती उघडपणे चालू आहे. तिथे जाऊन लहान मुलं देखील आज पुस्तक वाचन करतात. तिथेच आम्ही त्या जागेचा वापर इतर वेळी योगासाठी करतो. ज्या आमच्या बचत गटाच्या महिला भगिनी आहेत त्या तिथे योगा सेंटर चालू केलं आहे. म्हणजे या अशा गोष्टी आहेत की ज्या गरजेच्या आहेत, शहरातल्या लोकांना पाहिजे, या गोष्टी आम्ही देतोय आणि याच्या पुढे देणार. सातवा विषय, जो कोपरला तलाव आहे सेक्टर 9ला, हा तलाव हे शहर नसल्यापासून 40-50 वर्षापासून हा तलाव आहे. या तलावाच्या भोवती आता इथे नवीन वसाहत आली, ते तलाव चांगलं सुशोभीकरण तिथे झालेलं आपल्याला दिसतंय. इथे आम्ही स्वतःच्या जेम म्हात्रे संस्थेच्या मार्फत सकाळी खूप लोक तिथे मॉर्निंग वॉकला येतात. बऱ्याच जणांची आणि खास करून ज्येष्ठांची मागणी ओपन जिम पाहिजे होतं. त्याच्यात आम्ही न विचार करता काही कुठलं आम्ही कुठल्याही निधीचा हे न करता आम्ही स्वतः तिथे ओपन जिमचे साहित्य कार्यान्वित केले. नंतर तिथे आली मागणी, जे उलव्यात पहिलं झालं असेल मला वाटतं, या सगळ्या जिथे ओपन प्लॉट आहेत, गार्डन आहेत, गार्डन अजून डेव्हलप व्हायचे आहेत, कुठेच टॉयलेट नव्हतं. आम्ही ग्रामपंचायतीला विनंती केली. मी ग्रामपंचायतीचं, गव्हाण ग्रामपंचायतीचं मनापासून आभार मानेन की त्यांनी कोणताही विचार न करता तिथे टॉयलेट बांधलं आणि लेडीज वेगळं, जेंट्स वेगळं आणि एकदम स्वच्छ असं टॉयलेट आज कार्यान्वित झालं. एक महिन्यामध्ये त्यांनी बांधलं.